नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, माझी शेती या यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे कांद्याचे बाजारभाव. महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे जिल्ह्यातील आजचे कांदा बाजारभाव म्हणजे दिनांक एकोणावीस मे दोन हजार पंचवीस. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे स्किप करता. बाजार समिती दौंड केडगाव या ठिकाणी आज आवक तेवीसशे आठ क्विंटल, कमीत कमी शंभर, सरसंद्र एक हजार, जास्तीत जास्त चौदाशे रुपये क्विंटल. बाजार समिती शिरूर या ठिकाणी आवक पाचशे चौऱ्याण्णव क्विंटल, कमीत कमी तीनशे, सरसंद्र आठशे, जास्तीत जास्त तेराशे पन्नास रुपये क्विंटल. बाजार समिती जुन्नर नारायणगाव आवक पंचावन्न क्विंटल, कमीत कमी दोनशे, सरसंद्र एक हजार, जास्तीत जास्त पंधराशे दहा रुपये क्विंटल. पुणे पिंपरी आवक सहा क्विंटल, कमीत कमी बाराशे, सरसंद्र तेराशे, जास्तीत जास्त चौदाशे रुपये क्विंटल. पुणे मांजरी आवक त्रेसष्ट क्विंटल, कमीत कमी सातशे, सरसंद्र नऊशे, जास्तीत जास्त अकराशे रुपये क्विंटल. पुणे मोशी आवक आठशे एकोणचाळीस क्विंटल, कमीत कमी पाचशे, सरसंद्र आठशे पन्नास, जास्तीत जास्त बाराशे रुपये क्विंटल. बाजार समिती पुणे आवक पंधरा हजार चारशे पंच्याहत्तर क्विंटल, कमीत कमी पाचशे, सरसंद्र एक हजार, जास्तीत जास्त पंधराशे रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर माझी शेती या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. रोज कांद्याचे व्हिडिओ बघण्यासाठी पुणे जिल्ह्यातील.